तुम्हाला माहिती आहे का? दीर्घकाळ घेतलेला आहार आपल्या आतड्यांमध्ये राहणाऱ्या जीवाणूंवर प्रभाव टाकतो. हे जीवाणू फक्त प्रवासी नाहीत, ते आपल्या पचनक्रियेमध्ये आणि एकूण आरोग्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. उदाहरणार्थ, फळं, भाज्या आणि फायबरयुक्त अन्न जसे की ओट्स आणि दाल हे चांगल्या जीवाणूंच्या वाढीसाठी उपयुक्त ठरतात. पण फास्ट फूड किंवा जंक फूड खाल्ल्याने हानिकारक जीवाणूंची वाढ होऊन आतड्यांमध्ये सूज येऊ शकते. आता ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सची भूमिका बघू. हे फॅटी ॲसिड्स मासे, अळशीच्या बिया, चिया बीज आणि अक्रोड यांसारख्या अन्नपदार्थांमध्ये सापडतात. हे फक्त हृदयासाठीच उपयुक्त नाहीत, तर पचनसंस्थेसाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. आठवड्यातून 2 ते 3 वेळा सैल्मन किंवा मॅकरेल खा किंवा दररोज अळशीच्या बियांचे सेवन करा. यामुळे तुमच्या पचनसंस्थेतील जीवाणू संतुलित होऊ शकतात. तर ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स पचनसंस्थेतील जीवाणूंवर कसे प्रभाव टाकतात? अभ्यासांनुसार हे हानिकारक जीवाणूंना कमी करतात, जसे की Faecalibacterium, आणि फायदेशीर जीवाणूंमध्ये वाढ करतात, जसे की Bacteroidetes. याशिवाय ओमेगा-3 ब्युटायरेट तयार करणाऱ्या जीवाणूंना प्रोत्साहन देतात. ब्युटायरेट हा घटक जळजळ कमी करण्यासाठी आणि पचनसंस्थेला मजबूत बनवण्यासाठी महत्त्वाचा आहे. हे जळजळजन्य आतड्याच्या आजारांवर मोठ्या प्रमाणावर उपयोगी ठरते, जसे की किंवा अम्लपित्त असलेल्या लोकांसाठी ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स लक्षणीय दिलासा देतात. तुम्ही चिया बीज किंवा अळशीचा पूड तुमच्या स्मूदीमध्ये मिसळू शकता. ही एक सोपी आणि स्वादिष्ट पद्धत आहे. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स तुमच्या आतड्यांच्या थराला मजबूत ठेवून विषारी घटक आत प्रवेश करण्यापासून रोखतात. यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि सर्दी किंवा फ्लूचा धोका कमी होतो. पचनसंस्था आणि मेंदू यांच्यात एक अनोखा संबंध आहे. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मूड सुधारण्यास, तणाव कमी करण्यास आणि स्मरणशक्ती वाढविण्यास मदत करतात. ओमेगा-3 तुमच्या हृदयासाठी, पचनसंस्थेसाठी आणि एकूण आरोग्यासाठी एक गेमचेंजर आहे. आठवड्यातून 2 वेळा सैल्मन खा, अळशीचा पूड दुधात मिसळा किंवा दररोज चिया बीजांचा वापर करा. तुमचे शरीर आणि मन तुम्हाला नक्की धन्यवाद देतील. तुमच्या आहारात आजच ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स समाविष्ट करा आणि आरोग्यक्रांतीचा अनुभव घ्या. चांगले खा, निरोगी राहा. अधिक आरोग्य टिप्ससाठी सबस्क्राईब करा.